घर मालक कोण? नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत माझ्या. तुझं नाव काय भैया?
रितेश बनसोडे.
रितीश बनसोडे म्हणून आहे, कवठेमंकाळ मठाच्या अलीकडल्या बाजूलाच आहे. आणि मानवस्थेत साप आलेला आहे, त्यानं बोलवून न त्याला मारता वाचवलं, त्याबद्दल त्याचं शतश अभिनंदन. आणि हे रेस्क्यू पहा, श्रद्धा आपल्यासोबत आहे आणि तो साप रेस्क्यू करेल. ये.
तर पाणी ड्रमात.
असं. आणि तिथं ड्रमच्या आड कसा येऊन बसलाय भैया? ते वरलं काढ हे श्रद्धा.
काय काय
हो, अरे हे वरलं घे रे भैया.
डेरा पण घे रे त्याला.
डेरा फुटेल, घ्या.
डेराचं पाणी
थांब श्रद्धा, तू ह्यांना घे. ते पाईप इकडे काढ भैया, पाईप काढ इकडे. आणि दोघं जण कोणतरी आहे भैया इकडे तू ये. तो ड्रम अलीकडे वड नुसता जरा अलीकडे. हाय, सोडायचा नाही धरला की दोघं जण धरा. श्रद्धा, तू लांब कुठं आल्यास? हा, घ्या अलीकडे, घ्या घ्या काढून. सावकाश सांडचेला नाही येत. आणि जबरदस्त मित्रांनो, असा नाग नावाने ओळखला इंडियन स्पेक्टिकल कोबरा. धोका वाटला तर फन काढणारा डेंजर साप आहे. इकडे घे. आज उठलाय, खायला भुका लागल्या असतील. बरणी घे बाळा. लय मोठा आहे ना श्रद्धा? हा?
धरू काय?
तुमचं लक्ष कसं? अरे तेवढ्यात तो भरणी केवढी भैया, साप केवढं, पोत्यात चावलं पिवलं म्हणजे काय मोठी भरणी नाही, डब्बान.
त्याचा काट टाकायची वेळ आली नाही.
काट टाकायची नाही, साप थंडीत बसतेत. आत्ता बाहेर निघाले, आठवडा झाला कॉल नाहीत. पहिले रोज चार चार असे हे धरले जात होते ना.
कुठला आहे दादा हे?
नाही काय भैया, इंडियन स्पेक्टिकल कोबरा तो ऍक्टिव्ह पण झालेला नाही, त्याला ऊन मिळलं नाही. तो कुठून तरी इथंच राहिलेला आहे चार, तरी तुम्ही सावधगिरी घेतली.
मगाशी पण काढलेली.
हा फन काढतोय.
पण काढून आलता अंगावर मगाशी.
हा अंगावर तू कशाला गेलतास तिथं?
बसलेलो मी, माझ्या मागणंच आला एकदम.
हॅलो, कॉलेज चल की.
हे धर रे ते. धर रे.
हा हाय बघ चांगला भैया दे तिला, त्याला होल पाडायला पण काहीतरी आणशेत रे.
हे आब्या हरकले बघ धरून.
फोटो व्हिडिओ करायचा, फोटो काढायचा.
हे होल मार.
हॅलो,
हे होल धर. होल मार त्याला.
लय मज्जा आहे हो.
थांब थांब थोड्या वेळ.
हा
हो, फोटो काढू काय? 5-10 मिनिटं.
काढ काढ, हिकंड काढ काढ की.
धरून धरून. हे धर भैया.
धरून म्हणते ते.
धरून नको भैया, तुला धरून नाही रे मेळ खाणार, तो नाग आहे
ए आब्या राहू दे बाबा.
अहो 32 करतो.
आणि आम्ही गुण नाही. धरतोयस तू?
हे 32 शिराळ्या धरतोय तो.
तो धामण धरला असेल, 32 शिराळा राईट.
नाग नाग
नाग पकडलायस
म्हणजे असं पकडलाय असं
सोडून बिडून दिली घेऊ गडबडीत घेऊन.
असं नुसतं नको रे. सापाचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय नाही, कधी झटका दिली हे सांगता येत नाही. कधीही प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय भैया सापांच्या नादाला लागायचंच नाही रे.
तो पण.
टोकन दे.
आणि तुम्ही सगळेजण बसलाय आणि बरं लक्ष गेलं रे.
अहो दोघंच होतो आम्ही.
हो
ती आता आली ती फोन लावल्यावर.
फोन लावल्यावर आली वे.
सोमवार आहे आज.
सोमवार आहे आज. चांगलं कार्य केलं असं. लोक मारतात रे काय काय वेळी सापाला भैया.
ते मारायच्या मापात आहे काय?
दंड आहे काय पण म्हण, सापावर काळीच चालत नाही, बाकी सगळ्यावर तुमचं चालेल.
आता आपण
काय तर तिची होल मारायला त्यांना.
हा नाग साप आहे आणि तो इथूनच आला असेल, कारण इकडून तर पॅक आहे. आणि इथं अडखळ थोडीशी म्हणजे साहित्य आहे घरातलं. आणि तो ड्रमाच्या पाठीमागे येऊन बसलेला आणि बाहेर ऊन आहे, इथं थोडंसं थंड आहे ना, त्याच्यामुळे येऊन बसलेला.
आपण होल मारलेला लागा बाहेर. कैशाने पडेल काय वर?
आणि बऱ्याच दिवसातून एवढा मोठा नाग साप म्हणजे सापडला. आणि तो पण थोडासा ऍक्टिव्ह आहे, जास्त काही ऍक्टिव्ह नाही, कारण अजून पण थंडी नाही, थंडी आहे ना, त्याच्यामुळे जास्त ऍक्टिव्ह नाही. आणि हा तरी म्हणजे आहे बऱ्यापैकी ऍक्टिव्ह. आणि असा साप म्हणजे मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी म्हणजे चुकून चावला, शक्यतो म्हणजे त्याचं म्हणजे त्याला धोका नाही वाटला की साप चावत नाही, परंतु चुकून पाय पडला वगैरे चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये ना अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही. आणि नाव काय यांचं माहित?
काय पण
नाव काय?
बनसोडे.
रितेश बनसोडे, कवठेमहांकाळ यांचं अभिनंदन की त्यांनी हा एवढा मोठा नागसाप वाचवला.
का रे, जरा लागणार आहे मला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा निसर्ग.